थोडं तुमचं ते हे थोडं जरा सगळे मागं सरकू जरा फ्रेम घ्या सर. ओके. ओके.
नळदुर्ग पोलीस स्टेशनला ही माहिती प्राप्त झाली होती की लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक, ज्याची शाखा नळदुर्गमध्ये आहे, तिथले बँक मॅनेजर 25 लाख कॅश घेऊन जाताना ते सोलापूरमध्ये कॅश जमा करण्यासाठी जात होते. त्यावेळी दोन लोकांनी त्यांच्यावरती हल्ला करून, चाकूनी हल्ला करून, आखात डोळ्यात काही टाकून आणि त्यांच्याकडचे जे 25 लाख कॅश आहे ते घेऊन फरार झालेले आहे. ते माहिती मिळतानाच आमची LCBची टीम आहे, जे पोलीस स्टेशनची टीम आहे, ते घटनास्थळी रवाना झाले. तिथे घटनास्थळाची पाहणी केली. जे आपले फिर्यादी होते ते हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करण्यात आला. त्यानंतर जे रिजनल बँक आहे सोलापूरच्या, त्यांची फिर्यादवरती आम्ही गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्ह्याची तपासामध्ये जे आपले फिर्यादी आहे त्याचे बॅकग्राऊंडची थोडी माहिती काढताना बाकी तांत्रिक माहिती घेऊन CCTV कॅमेरे वगैरे ते सगळं बघून आम्हाला जे विक्टीम आहे, जे इथले नळदुर्गचे बँक मॅनेजर आहे, त्यांच्यावरतीही थोडी शंका आली त्यांच्या बिहेवियरवरती आणि त्यांना अजून सखोल चौकशी करून त्यांच्याकडून तपास करून बाकी त्यांचे बॅकग्राऊंडची माहिती घेऊन असं माहिती पडली की ते थोडे आर्थिक कष्टामध्ये होते. त्यांना ऑनलाईन गेमिंगचीही थोडी सवय होती, त्यामुळे त्यांचे काही नुकसान झाले होते आणि त्यांचे बाकीची तपास करून त्यांच्याकडून इंटरोगेट करून अशी आम्ही हे गुन्हा उघड केला की त्यांनीही स्वतः हे कट रचला होता. त्यांनी स्वतः आपल्यावरती चाकूनी वार केला दंडावरती आणि डोळ्यात काही चटणी टाकली आणि गुन्हे ते पैसे आहे ते स्वतः त्यांनी लपवले होते. आता आम्ही गुन्हा डिटेक्ट केलेला आहे, आरोपी ताब्यात आहे आणि पूर्ण जे 25 लाख रुपये कॅश आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे. धन्यवाद. ते ज्यावेळी आम्हाला माहिती पडली ते जो फिर्यादी आहे त्यांच्यावरती वार होते, तर तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि तो काही आपला फिर्याद देण्याची मनस्थितीमध्ये नाही होता. त्यामुळे तिथले सोलापूरचे जे बँक मॅनेजर आहे, रिजनल बँक मॅनेजर, ते आले आणि त्यांनी ज्यावेळी येऊन तक्रार दिली त्यावेळी आम्ही गुन्हा दाखल करून घेतला.
ते ऑनलाईन गेममध्ये त्यांनी नेमकी कुठली गेम खेळायची आणि ते किती तोट्यात होते, म्हणजे काय त्याचं मोडच काय?
त्याबद्दलची सध्या आपल्याकडे तपास चालू आहे की ते कुठला गेम खेळत होते आणि त्यांना कितीचं नुकसान होता. ऑनलाईन गेमिंगसोबतही त्यांना काही बजाज फायनान्स वगैरेचे लोनही घेतले होते. तर काही 2-3 कारण आहेत त्याच्या मागे, त्याबद्दल सखोल तपास चालू आहे सध्या.
या गुन्ह्यात करताना त्यांना आरोपीने इतर कुणाची आणखी मदत घेतली का? तसं तपासात काही निष्पन्न झालेलं आहे?
नाही, आत्तापर्यंत असा काही निष्पन्न झाला नाही की त्यांनी दुसरे कोणाची मदत घेतलेली आहे, तरी आम्ही अजून तपासामध्ये बघू काय निर्णय होतो.
एकूण किती रक्कम जप्त करण्यात आली आरोपीकडून?
हो, आरोपीकडून पूर्ण 25 लाख रुपये जप्त करण्यात आलेले आहेत.
कुठे ठेवले होते म्हणजे कसं आता, कारण ते आरोपी तर तेच फिर्यादी होते का आरोपी जे आहेत?
नाही नाही, ते दुसरे आपले सोलापूरचे जे रिजनल बँक मॅनेजर आहे लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकचे, ते फिर्यादी आहे त्यामध्ये आणि हे विक्टीम होते फक्त. आता तेच ना पुढे जाऊन आरोपी बनतील. सॉरी,
त्यांच्या घरातून कुठून कुठून कॅश सापडली?
नाही, त्यांनी एक जागा लपून ठेवले होते, तिथून जप्त केलं आहे. ते
दुसरा प्रश्न असा आहे की सध्या तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये दाखल आहे चार्जशीट,
आमचं लक्ष आहे, सुपरविजनही चालू आहे, मी आहे, ॲडिशनल SP आहे आणि त्यासोबत पोलीस स्टेशनची टीम कार्यरत आहे. LCBलाही निर्देश दिलेले आहे की आपल्याला लवकरात लवकर ते आरोपी जे राहिलेले आरोपी आहेत त्यांना अटक करायचे आणि आपल्या गुन्हा आहे ते चार्जशीट पूर्ण करून घ्यायचे. आम्ही आल्यानंतर काही आरोपी आहेत ते अटक पण झालेले आहे आणि पुढचे काही आहे त्याच्या शोधमध्ये आहे, लवकर तेही अटक करून घेऊ.
सप्लिमेंटरी चार्जशीट जाणार आहे का, कसं काय प्रोसेस असणार आहे पोलिसांच्या?
हो, आता ते जसं जसं आरोपी भेटत आहे त्याच्याकडून अजून तपास करून जसं अजून जास्त पुरावे भेटतील त्याप्रमाणे सप्लिमेंटरी चार्जशीट जमा करण्यात येईल.
पोलिसांच्या तपासावर वारंवार प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले, कोर्टानं पण तसे काही कमेंट्स केलेले आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे की दोन त्यांनी वर्ग केलेले आहेत की सेवन करणारे एक आणि विकणारे एक. पोलिसांनी कुठल्या आधारे ते दोन वर्ग केलेले आहेत? कारण आतापर्यंत कुठल्याच केसेसमध्ये तसं ठरवलं गेलं नाही की हे वर्ग घेणारे आहेत किंवा ते देणार आहेत, कारण ते तसं झालेलं नाही कुठं. ते कुठल्या बेसवर केलेलं आहे धाराशिव?
आत्तापर्यंतचे जे तपासामध्ये पुरावे आले, जे स्टेटमेंट आम्हाला प्राप्त झालेली आहे की ज्यामध्ये दुसऱ्या साक्षीदारांनी सांगितलं की आम्ही त्यांच्याकडून खरेदी केलेली आहे, तर ते आम्ही पेडलरमध्ये घातलेले आहे आणि ज्याबद्दल काही ट्रान्झॅक्शन बँकेमध्ये दिसून येत आहे, काही कॉल रेकॉर्ड दिसून येत आहे, पण त्यांच्याबद्दल असा मग काही माहिती नाही की त्यांनी पुढे असं दिसतं की त्यांनी खरेदी केलेली आहे पण पुढे विक्री केल्याचं दिसून येत नाही, त्यांना आम्ही त्यामध्ये घेतलेलं आहे की ते स्वतः कंझ्युम करत असतील.
पण हे तपासाचा भाग आहे, तपासानंतर कळणार आहे ते घेणारे आहेत का हे करणार आहे.
बरोबर.
तपासाच्या पूर्वी दाखल करताना दाखल असं केलेलं आहे हे सेवन वर्गातले आहेत किंवा
नाही नाही नाही, दाखल करताना असा दाखल नाही झाला, क्योंकि दाखल करताना आपल्याकडे गुन्हे आरोपी आहेत त्यांची संख्याही कमी होती. जसं जसं तपासामध्ये पुढे आपण वाढले, आरोपीची संख्या वाढली आणि त्यांच्यानंतर त्याचा सहभाग आपण बघितला की काय सहभाग आहे, त्याप्रमाणे त्यांचे ते दोन ग्रुप केलेले आहेत त्या गुन्ह्यामध्ये.
कारण आतापर्यंत तपासात कुठंही दोन वर्ग म्हणजे आता राज्यात जे काही ड्रगचे केसेस आहेत त्याच्यामध्ये असं कुठंच घडलेलं नाही. म्हणजे इथं होण्याचं काय कारण आहे काही कळत नाही.
नाही, बरोबर आहे, पण प्रत्येक गुन्ह्याचं स्वरूप वेगळं असते आणि आपण खूप वेळ बघतात की एका गुन्ह्यामध्ये जरी 3-4 आरोपी आहे तर एकावरती दुसऱ्या कलमाप्रमाणे कमी कलमाप्रमाणे चार्जशीट जातं, एकावरती जास्त कलमाप्रमाणे त्यांचा सहभाग बघून. तर तो कायद्याचाच भाग आहे की जितका सहभाग एका आरोपीचा आहे त्याच कलमाखाली त्याच्याकडे चार्जशीट गेली पाहिजे आणि त्याच या गुन्ह्यामध्ये पण झालेला आहे.
आरोप झालेलं आहे आणि तिथल्या स्थानिक आमदारांनी गृहमंत्र्यांकडे तशी तक्रार देखील केलेली आहे की पोलिसांनी आरोपींना वाचवण्यासाठी हे वर्ग केलेले आहे, असं त्यांचं ते म्हणणं आहे.
आम्ही आमच्याकडे जे पुरावे प्राप्त आहे, जे तपास केलेली आहे, फक्त त्याच्यावरतीच ते सगळी चार्जशीट पाठवलेली आहे आणि त्यामध्ये सध्याही तपास चालू आहे. अजून जरी काही निष्पन्न झाला तर त्याप्रमाणे चार्जशीट पाठवण्यात येईल.
ज्या पद्धतीनं
कारण धाराशिव शहर पोलीस स्टेशन अंतर्गत एक प्रश्न आहे. काल संध्याकाळी ACBने 4 लाखाची मागणी करताना हेड कॉन्स्टेबल केलेली आहे. प्रश्न असा आहे की तो हेड कॉन्स्टेबल एकटा एवढा 4-5 लाख रुपये लाच मागू शकत नाही. मग त्यांनी कोणा वरिष्ठांसाठी मागितली का किंवा त्यांना वरिष्ठांनी कोणी मागायला लावली का, अशा त्या पद्धतीने आपण तपास करतो का?
नाही, तो गुन्हा ACBकडे दाखल आहे. त्यामध्ये ACB तपास करतील की त्यांनी कुणाच्या निर्देशावरती मागितलेली आहे किंवा त्यामध्ये अजून कुणाचा सहभाग आहे. पण माझ्या मेसेज आम्ही आमच्या स्टाफला आणि अधिकाऱ्याला आणि तुम्हाला तुमचीही माहितीसाठी सांगते की सगळ्यांना स्ट्रिक्ट मेसेज दिलेला आहे की असं कुठलाही कृत्य धाराशिव पोलीस दल ते ॲक्सेप्ट करणार नाही आणि त्यांना आज मी सस्पेंड पण केलेलं आहे कालचे जे अंमलदार आहे. आणि जरी ते पोलीस स्टेशनच्या दुसरा कुठला अधिकारी आहे किंवा ठाणे प्रभारी आहे, त्यांच्या यामध्ये काही सहभाग निष्पन्न झाला त्याच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल.
त्यालाच अनुषंगाने एक प्रश्न आहे.
पवनचक्की
अगदी 2-4 दिवसापूर्वी एक PI आणि महिला कॉन्स्टेबल त्यांना सस्पेंड करण्यात खात्यांतर्गत काही चौकशीचे आदेश किंवा खात्यांतर्गत काही चौकशी काही स्टेटस करण्यात?
येस, त्यांच्याबद्दलचा अहवाल ते PI आहे, त्यामुळे मान्य IG सराकडे त्यांचा अहवाल पाठवला होता. त्यांनी त्यांना सस्पेंडही केलेलं आहे आणि त्यांच्यावरती चौकशी आहे तेही चालू केलेली आहे.
कारण त्याच अनुषंगाने एक प्रश्न आहे.
पवनचक्की प्रकरणामुळे पोलिसांची प्रतिमा मलिन होत आहे.
येडशी टोल नाका येथे येडशी टोल नाका येथे कालिका माता हॉटेल आहे.
नेमकं काय नेमकं?
त्या येडशी टोल नाका येथे कालिका माता हॉटेल आहे. त्या ठिकाणी 23/3 एक गुन्हा दाखल झाला होता, मृत्यू, आकस्मिक मृत्यू. आणि त्याच्या चौकशी आधी PM report आल्यानंतर त्याच्यामध्ये ते अपघात असा त्याच्यामध्ये दाखवलेला आहे. मात्र त्याच्या अंगावरती वड असल्याचे मेडिकल रिपोर्टमध्ये आहे. त्या आरोपीला ही पाठीशी घालण्याचं काम त्या PI घातलेलं असं माहिती आहे. आणि त्यांना आनंदनगरच्या एक एका तपास दिला तिकडून काढून काय प्रकार आहे?
त्यामध्ये बरोबर आहे, बरोबर आहे. त्यामध्ये जसं आपण म्हणताय की असे काही एलिगेशन आमच्या कानावरती आले होते, त्यामुळे त्यामध्ये निष्पक्ष चौकशी होण्यासाठी आम्ही ते गुन्हा त्या पोलीस स्टेशनमधून काढून आणि आनंदनगरमध्ये वर्क केलेला आहे. तिथे ते अधिकारी ते चौकशी करतील आणि जर त्या गुन्ह्यामध्ये नंतर दुसरे कुठले कलमाप्रमाणे चार्जशीट जात आहे आणि असं काही निष्पन्न होत आहे की त्यामध्ये त्यांनी काही लपवण्याचा प्रयत्न केला होता किंवा आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला होता, त्यामध्ये त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल.
पवनचक्की प्रकरणात पोलिसांची प्रतिमा मलिन होत आहे, याबद्दल काय आपलं काय म्हणतात?
नाही, पवनचक्की प्रकरणामध्ये जे आमचं काम आहे की कुठलीही पवनचक्कीची कंपनी आहे त्यांना असं वाटते की त्यांच्याकडे जे काम चालू आहे तिथे त्यांच्यासोबत काही घटना घडू शकते किंवा आम्हाला असं वाटते की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकते, आम्ही फक्त त्यासाठी त्यांना बंदोबस्त देतो आहे. बाकी त्याच्या मागे आम्ही कुणासाठी काम करतो आहे, कुणासाठी काम करत नाही ते सगळ्यांना माहिती आहे. आम्ही शासनाची नोकरी करतो आहे आणि जे आमचे कर्तव्य आहे तेच वाजवतो आहे, त्यामध्ये बाकी दुसरा काही ते कारण नाही.
कारण पारगाव ते येरमाळा ह्या रोडवर रॉड रोबरी.
विशेष.